नमस्कार, मी Arnav पाटील. आपल्या Arnav Patil Original या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूच शोधून पाहे. समर्थ रामदासांनी कित्येक वर्षांपूर्वी हे लिहून ठेवलं आहे. सुख सुख म्हणजे नक्की काय असतं हो? सुख हे रोजच्या जगण्यातच दडलेलं असतं. फक्त ते दिसण्यासाठी, त्या सुखाला समजून घेण्यासाठी आपली नजर सुखी हवी. तुझा आहे तुझ्यापाशी, परी तू जागा चुकलाशी, याच अर्थाची कविता घेऊन आलोय. कवितेचे नाव आहे एक गोष्ट सुखाची. या कवितेत दोन श्वान आहेत. श्वान म्हणजे कुत्री. त्यातील एक वयस्कर आहे आणि दुसरं पिल्लू. यांच्यामधला सुखाविषयाचा संवाद या कवितेत सांगितला आहे. चला तर मग ऐकूया ग दि माडगूळकरांची एक अप्रतिम कविता, एक गोष्ट सुखाची. एका वटवृक्षाखाली बसून या दोन श्वान. एका वटवृक्षाखाली बसून या दोन श्वान एकमेकांना सांगती अनुभव आणि ज्ञान. एक वय वाढलेले, एक पिल्लू चिमुकले. वृद्ध बालकात होते काही भाषण चालले. कोणाठायी सापडले तुला जीवनात सुख, कोणाठायी सापडले तुला जीवनात सुख, वृद्ध बालका विचारी त्याचे चाटून या मुख. मला वाटते आजोबा सुख माझ्या शेपटात, मला वाटते आजोबा सुख माझ्या शेपटात, सदाचाच जत तुम्ही त्याच धराया मुखात. माझ्या जवळ असून नाही मज गवसत, माझ्या जवळ असून नाही मज गवसत, उगाचच राहतो मी माझ्या भोवती फिरत. आजान त्या बालकाची आजान त्या बालकाची सौख्य कल्पना ऐकून क्षणभरी वृद्ध श्वान बसे लोचन मिटून. कोणाठायी आढळले तुम्हा जीवनात सुख, कोणाठायी आढळले तुम्हा जीवनात सुख, तुम्ही वयाने वडील श्वान संघाचे नायक. बाल श्वानाच्या प्रश्नाला देई जाणता उत्तर, तुझे बोलणे बालका बिनचूक बरोबर. परी शहाण्या श्वानाने लागू नये सुखापाठी, परी शहाण्या श्वानाने लागू नये सुखापाठी, आत्मप्रदक्षिणा येते त्याचे कपाळी शेवटी. घास तुकडा शोधावा वास घेत जागोजाग, घास तुकडा शोधावा वास घेत जागोजाग, पुढे पुढे चालताना पुच्छ येते मागोमाग. तुम्हाला ही कविता कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.